धन्यवाद.
यानंतरची विनंती पश्चिम महाराष्ट्र महिला आघाडीच्या अध्यक्षा म्हसवडच्या कविता म्हात्रे यांना, त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
एक मिनिट. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे प्रांताध्यक्ष सन्मान्य जयंतजी पाटील साहेब, आपलं सर्वांवर आपल्या सर्वांचं अतोनात ज्यांच्यावर प्रेम आहे ते महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री विजय दादा, विचार मंचावर उपस्थित असणारे सर्वच मान्यवर आणि ज्यांचा आज वाजत गाजत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पक्षात प्रवेश होणार आहे ते खासदार dhairyasheel mohite patil. तुमचे चेहरे सांगतात की 4 जूनला तुम्ही एवढं मतदान करणार आहे, एवढं मतदान करणार आहे की धैर्यशील भैया पुऱ्या महाराष्ट्रात नव्हे देशात एक नंबर मतदानाने निवडून येणार आहे. आजचा हा ऐतिहासिक क्षण आहे तो याच्यासाठी की जे प्रवेश होतात ते पक्ष कार्यालयात होतील किंवा एखादी मोठी सभा होऊन घेतील, पण हा जो पक्ष प्रवेश होतोय तो या प्रांगणात होतोय, शिवरत्नाच्या अंगणात होतोय, आदरणीय विजयदादांच्या साक्षीनं होतोय. ज्यांनी किंग मेकरची भूमिका बजावली त्यांच्या जयदादांच्या साक्षीनं होतोय, मदन दादांच्या साक्षीनं होतोय आणि वर तिथं बसलेल्या सगळ्या माई माऊली ज्यांच्या प्रेमाचा आधार घेऊन धैर्यशील भैया आपले मोठे झालेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्ही सगळे ज्यांनी अतोनात ह्या मोहिते पाटलांवर प्रेम केलं, तुमच्या सर्वांच्या साक्षीनं हा प्रवेश होत आहे. बंधू आणि भगिनीनो, गेल्या इलेक्शनला कोण खासदार होतं माहित नाही, निवडून दिलं, परत तो खासदार फिरकलाच नाही, काळा का गोरा माहित नाही, त्याला काय केलं माहित नाही, तो कुठं आहे माहित नाही. एका तासाला किती खर्च केला त्यांनी? 1000 कोटी. किती शिक्षण झालंय जरा चेक करा. 10वी नापास, 10वी नापास. असला खासदार पाठवला कुणी पाठवला? 1,16,000 मतदान माळशिरस तालुक्यानं दिलं, लीड दिलं, लीड लीड. आणि निवडणूक जिंकली किती ना पट्ट्यानं?
चूक दुरुस्त करायची आता, चूक दुरुस्त करायची आता, चूक दुरुस्त करायची वेळ आहे. माझ्या बंधू आणि भगिनीनो, दोन पार्सल परत पाठवायची. एक बीडचं पार्सल, दुसरं फलटणचं पार्सल. कारण आदरणीय पवार साहेबांची ही जी तुतारी आपण घेतली आता, मला माहिती आहे, मी इथली शेजारची, अकलूजच्या वेसेला माझं गाव आहे, मस्त आहे मी. आदरणीय विजय दादांच्या इलेक्शनला जेव्हा मी दादा जेव्हा इलेक्शनला होते तेव्हा मी स्टार प्रचारक होती त्यांच्या, आणि मी पूर्ण मोहिते फॅमिलीच्या बरोबर खूप कनेक्ट आहे. पक्ष बदलला, खूप वाईट वाटायचं, पण नाती कधी तुटत नाही. माझ्या बंधू आणि भगिनींना एवढंच सांगू इच्छिते, साधं भाजी घ्यायला गेलो ना, भाजी मेथीची, तर 4 वेळा तपासून घेतो, बरोबर का? आता उन्हाळा आहे, मडकं घ्यायला गेलो तर तपासून घेतो. बदाक बदाक आवाज येणार मडकं कधी घेत नाही. गेल्या वेळेस हे मदाक बदाक आवाज देणार मडकं आपण घेतलं होतं, त्याला आता फोडायचंय, एवढंच सांगते. आदरणीय पवार साहेबांनी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब, पक्ष फुटला, चिन्ह गेलं, पण तुतारी माणसानं हातात घेतलेली तुतारी. हा माणूस केंद्रीय असणारा पक्ष, माणसाला पुढे घेऊन जाणारा पक्ष, कष्टकऱ्यांचा, कामकऱ्यांचा, महिलांचा पक्ष, या पक्षामध्ये वाजत गाजत धैर्यशील आज प्रवेश करतायत. मी एवढं शेवटी सांगू इच्छिते, तुमच्या सगळ्यांकडे बघून, फानूस बन के जिसकी हिफाजत हवा करे. फानूस म्हणजे कंदिलाची ती काच असते. फानूस बन के जिसकी हिफाजत हवा करे, ओ शमा क्या बुझे जिसे रोशन खुदा करे. तुमची सगळ्यांची ताकद धैर्यशील भैयांच्या बरोबर आहे. जयंत पाटील साहेब एवढंच सांगते, ही जी ताकद आहे ना पुढे बसलेली ही जनता, मला माहित आहे काय करते ती. हे सगळं सैन्य आहे विजयदादांचं. आता इलेक्शन डिक्लेअर झालंय, म्हणजे इलेक्शन नाही, आता प्रवेश डिक्लेअर झालाय. आता ही सगळं सैन्य हळूहळू हळूहळू मतदारसंघात पसरायला सुरुवात करणार आणि घरोघरी फिरणार आणि आपला हा प्रचार करणार. येणाऱ्या 4 तारखेला एवढं मतदान करा, अशी तुतारी वाजली पाहिजे, अशी तुतारी वाजली पाहिजे की दिल्लीत बसलेल्या अमित शहाची कांटाळी बसली पाहिजे. एवढं बोलते आणि थांबते. जय हिंद, जय जय.
धन्यवाद मॅडम. यानंतरची विनंती दीपकदादा वाडदेकर यांना, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.